नमस्कार मंडळी, Shreeraj Recipe and Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये मी कौशल्या गायकवाड तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी टेस्टी, झटपट आणि तोंडाला चव आणणारी उकड वांग्याची भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही वरण भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तुम्हाला जर ही रेसिपी अगदी मनापासून आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. तर इथे मी 8 ते 9 हिरवे वांगे घेतलेत, काटे काढून देठ थोडे कापून घेतलेत आणि त्यानंतर मिठाचं पाणी केलंय, त्यामध्येच हे वांगे ठेवलेत आणि अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. आपण भरून वांगे बनवण्यासाठी जसे वांगे कापतो तसेच कापायचे आहेत आणि कापून झाले की ते पाण्यातच ठेवायचे आहेत, मिठाच्या पाण्यात किंवा साध्या पाण्यात, यामुळे वांगे काळे पडणार नाही. यात मी एक बटाटाही कापून घेतलाय, वरची साल काढून उभाच कापून घेतलाय, आपण वांगे कापतो तसं, कारण घरातल्या एखाद्या मेंबरला जर वांगं आवडलं नाही तर आपण पटकन बटाटा वाढू शकतो. तोपर्यंत एका साईडला कढईत आता 3 चमचे शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून घेतले, डिशमध्ये काढून घेतलेत आणि त्याच कढईत 3 चमचे खोबऱ्याचा किस टाकून तोही मस्त असा भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, खोबऱ्याचा किस लगेच भाजला जातो, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवा. 1 चमचा अख्खे धने टाकून घेतलेत, यामुळे भाजीला खूप छान चव येते. 2 चमचे सफेद तीळ टाकली आहे. तीळ आणि खोबरं अगदी पटापट भाजलं जातं. अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे आणि अगदी झटपट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पटकन भाजलं जातं, त्यामुळे भाजून झालं की डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि गार होऊ द्यायचं आहे. तर एका साईडला आता शेंगदाण्याची वरची साल काढून घेतली मी आणि ते मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी जाडसर असे वाटून घ्यायचे. खूप जास्त बारीक नाही वाटायचे शेंगदाणे, जाडसरच ठेवायचे. तर इथे बघू शकता तुम्ही, अगदी जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे मी. त्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण भाजून घेतलेलं खोबरं, तीळ, धने टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच्यातच आता 3 ते 4 छोटे आल्याचे तुकडे टाकून घेतलेत. भरपूर असा लसूण वापरलेला आहे मी, लसूणमुळे या भाजीला छान चव येते. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात बरं का. 1.5 चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे मी आणि पाव चमचा हळद टाकली आहे. सर्व मसाले टाकून झाले की चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे आता सर्व साहित्य टाकून सगळ्यात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे मी, स्वच्छ धुवून घ्यायची आधीच. आणि आता पाण्याचा वापर न करता अगदी छान असं हे वाटण करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, आलं आणि लसूण यांच्या ओलसरपणामुळे छान असं मिळून येतं हे वाटण. तर वाटण आपण आता जाडसर वाटून घेतलेल्या शेंगदाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आता हातानेच व्यवस्थित असं हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने अगदी छान असं मिक्स होतं, चमच्याचा वापर नका करू, हातानेच छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या स्टेजला आता मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलं आहे. तुम्ही जर कमी तेलकट खात असाल तर लिंबूचा रस किंवा थोडंसं 1-2 चमचे पाण्याचाही वापर करू शकतात. तर छान वाटण तयार झालं आहे, आता मिक्स करून झालं आहे. त्यानंतर पाण्यातून वांगं काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे अगदी छान दाबून हा मसाला त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे वांगं अशा प्रकारे हातात घेऊन छान दाबायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो अगदी छान असा दाबून भरला जाईल, छान आतमध्ये जसा तसा राहील. तर अशा प्रकारे आता सर्व वांगे भरून घ्यायचे आहेत. तर अगदी छान सोपी अशी ही ट्रिक आहे, वांग्यात मसाला अगदी छान दाबून भरायची, हातात घेऊन मस्त असे दाबून घ्यायचे वांगे. तर सर्व वांगे आणि बटाटाही मी छान मसाला भरून घेतला आहे, उरलेला मसाला साईडला काढून घेतला आहे. तर एका साईडला आता चाळणी घेतली आहे, तेल वगैरे लावायची काही गरज नाही आहे. आणि त्या चाळणीत आता आपण मसाला भरून घेतलेले सर्व वांगे ठेवून घ्यायचे आहेत. तर सर्व वांगे आणि एक बटाटाही मी ठेवून घेतला आहे. एका साईडला कढईत 2 ग्लास पाणी तापायला ठेवलं होतं, लिंबूही कापून टाकला आहे मी, जेणेकरून कढई काळी होत नाही. आणि आता उकळत्या पाण्यावर अशा प्रकारे ही चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून अगदी 10 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटात छान शिजतात बरं का हे वांगे. आणि एका साईडला तोपर्यंत आता मोठी कढई घेतली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल छान तापलं की पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडली की इथे आता चिमूटभर हिंग टाकायचं आहे. बऱ्याच जणांना वांग हे वातुळ असल्यामुळे त्रास होतो, तर वांग्याचा त्रास होऊ नये म्हणून इथे मी अगदी पाव चमचा हिंग टाकून घेतला आहे. हिंगामुळे वांग्याचा अजिबात त्रास होत नाही. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं छान बारीक कापून टाकून घेतले आहेत. कढीपत्त्याच्या पानांचा जो स्मोक आहे तो या भाजीला खूप छान टेस्ट आणतो, नक्की टाका तुम्ही कढीपत्त्याची पानं. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून टाकला आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, मीठ कमीच वापरा कारण आपण मसाल्यामध्येही मिठाचा वापर केला आहे. आणि हे कांदे छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि उरलेला जो मसाला आहे वांग्यांमध्ये भरून जो उरला होता तो मसालाही टाकून घ्यायचा आहे. आता छान परतून घ्यायचा आहे तेलात, मसाल्याचा कच्चापणा व्यवस्थित निघून जाईल. तर सर्व साहित्य परतून झालं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला बनवला होता, वाटण करून घेतलं होतं, त्याच्यातच थोडं पाणी टाकून घेतलं आणि तेही पाणी इथे मी टाकलं आहे. आणि त्यानंतर अगदी अर्धा कप पाणी टाकायचं आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला. आणि आता हे सर्व अगदी व्यवस्थित असं अर्धवट झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे.
तोपर्यंत आता इथे आपण बघू 10 मिनिटात वांग्यांच्या वरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि चेक करून घ्यायचे वांगे शिजले की नाही. तर सुरी घ्यायची आहे आणि सुरी अशा प्रकारे वांग्यात टाकून बघायची. तुम्ही बघू शकता वांग मस्त असं शिजलेलं आहे. इकडे मसाल्यालाही अगदी छान असं तेल सुटलेलं आहे, पाणी सर्व आटून गेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वाफवून घेतलेले वांगे अशा प्रकारे एक एक करून या मसाल्यात ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात वांग्यांच्या आतमध्ये जो आपण मसाला भरला तो अगदी छान असा दाबून भरलेला असल्यामुळे अगदी जशाच्या तसा आहे, बाहेर अजिबात आलेला नाही. म्हणून वांग्यात मसाले भरताना अगदी छान असं दाबून भरायचं आहे. अगदी अलगद असं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का, जास्त पटापट मिक्स करायचं नाही. तर इथे छान मिक्स करून घेतलं आहे मी. तुम्ही बघू शकतात भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. आणि ही भाजी तुम्ही अजूनही ट्राय केलेली नसेल तर एकदा नक्की करून बघा. अगदी 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवायचं आहे फक्त. वांगे ऑलरेडी शिजलेलेच आहेत, तर इथे झाकण काढून घेतलं आहे. अगदी छान चमचमीत अशी उकड वांग्याची भाजी तयार झाली आहे. तर ही भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात. घरातली जर एखादी व्यक्ती ऑफिसला, सर्व्हिसला कुठे कामाला जात असतील तर तुम्ही टिफिनला ही भाजी देऊ शकतात. लहान मुलं तर अगदी आवडीने खातात सुकी वांग्याची भाजी. मस्त चमचमीत अशी उकड वांग्याची भाजी तयार झाली आहे. नक्की ट्राय करून बघा. वरण भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबतही तुम्ही खाऊ शकतात. आणि तुम्ही सगळ्यांनी माझा video कुठे स्किप न करता पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीत.